असं म्हणतात की महिलांना जगातली सर्व कठीण कामं येतील, पण त्यांना ड्रायव्हिंग जमणं अशक्यच आहे. वर्षानुवर्ष महिलांबाबत बोलली जाणारी हीच धारणा आहे. मात्र आज आम्ही तुम्हाला एका अशा महिलेची गोष्ट सांगणार आहोत जिने पुरुषसत्ताक समाजाची ही धारणा मोडून काढली. स्कूटर, कार, टेम्पो, ट्रक तर सोडूनच द्या हो, पण या महिलेने चक्क अख्खीच्या अख्खी ट्रेन चालवून दाखवली आहे. तेही फक्त एकदा दोनदा नाही तर तब्बल छत्तीस वर्ष. नमस्कार, मी संजना खंडारे, स्वागत करते तुमचं baimanus मध्ये. सुरेखा यादव आशियाची पहिली महिला लोको पायलट. सुरेखा यादव यांचा छत्तीस वर्षांपूर्वी सुरू झालेला लोको पायलटचा प्रवास आता उद्या मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या प्लॅटफॉर्म क्रमांक अठरा वर संपणार आहे. आशियातील पहिल्या महिला लोको पायलट सुरेखा यादव तीस सप्टेंबर रोजी निवृत्त होत आहेत. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात वडिलांसोबत शेतात काम करणारी एक तरुणी, जिनं कधी स्वप्नातही रेल्वे प्रवासाची कल्पना केली नव्हती. ही तरुणी पुरुषांची मक्तेदारी असलेल्या क्षेत्रात उतरून पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून जिद्दीने छत्तीस वर्षांपूर्वी रेल्वेत लोको पायलट म्हणून भरती होते आणि आशिया खंडातील पहिल्या महिला लोको पायलटचा मान मिळवते. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन भारतीय रेल्वेतील एक हजार सहाशेहून अधिक महिला लोको पायलट कार्यरत आहेत. महिलांच्या भावी पिढीसाठी त्या प्रेरणास्त्रोत बनल्या आहेत.